नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण इंग्लिश स्पीकिंगसाठी तुम्हाला दोन रचनांचा अभ्यास करायचा आहे. ह्या रचना तुम्ही पाठच करा आणि ह्या कुठल्या काळात येतात हेही समजून घ्या. मी तुम्हाला त्याचं डिटेल्समध्ये पूर्ण सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही म्हणजे हे लेक्चर पूर्ण पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल की त्या रचनांचा वापर पण कसा होतो आणि त्या कशा बनवायच्या हे पण शिकणार आहे. बघा, ह्या रचना शिकण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कुठल्या? काळ. कुठले काळ? दोनच काळ आहेत. ह्या रचना फक्त दोनच काळांमध्ये बनतात, राईट? पहिला जो काळ आहे तुमचा सिंपल प्रेझेंट टेन्स आणि दुसरा आहे सिंपल पास्ट टेन्स. आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचं सूत्र पाहूया. Subject V S E S plus object. Okay, हे झालं सिंपल प्रेझेंट. आणि सिंपल पास्ट टेन्सचा आहे subject plus V two plus object. ह्या दोनच काळांमध्ये ही रचना बनवली जाते. आणि त्याच्यानंतर अजून एक आहे एक रचना त्याच्यामध्ये, सॉरी, एक रचना ह्याच्यामध्ये आणि एक रचना त्याच्यामध्ये, पण दोन्हींचा अर्थ सेमच होतो. जसं की बघा, मराठीमध्ये आपण म्हणतो ना की मला तिकडं जायचं आहे, मला हे खायचं आहे, मला हे खायचं होतं, मला तिकडं जायचं होतं, हे की नाही? हे जे आहे खायचं आहे, खायचं होतं, पाहायचं आहे, ह्या वाक्यरचना तुम्ही कुठल्या ह्या दोन काळांमध्ये बनवू शकता. आणि अजून एक आहे ती रचना, तीही सांगेल तुम्हाला. लेक्चर शेवटपर्यंत पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, त्यासाठी तुम्हाला एक वर्ब आहे, तो आहे तुमचा टू वॉन्ट, वॉन्टेड, वॉन्टेड. ह्याचा अर्थ आहे हवं असणे. ओके, आलं लक्षात? हवं असण्याचा अर्थ आहे वॉन्ट, वॉन्टेड, वॉन्टेड. हा एक क्रियापद. ओके, आता ह्या क्रियापदाचा वापर तुम्हाला कसा करायचा आहे, आता आपण सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये पाहू. सूत्र घेतलं, सब्जेक्ट I want. Okay, त्याच्यानंतर तुम्हाला काय घ्यायचंय? टू. टू नंतर तुम्हाला नेहमी क्रियापदाचं काय करायचंय? First form. पहा, I want to go there म्हणजे मला तिकडं जायचं आहे. बघा, ही वाक्यरचना वाटते खूप सोपी आहे, राईट? बनवण्यासाठी खूप सोपं आहे, काळ खूप सोपं आहे असं वाटतं, पण ज्यावेळेस बोलताना हे आपल्याला ऐन टायमाला लक्षात येत नाही. बघा, जसं की आता I want to go there. आता ह्याऐवजी आपण ही ही जर वापरलं तर मग काय येईल? ह्या वर्बला एस किंवा ई एस, म्हणजे he wants to go there, म्हणजे त्याला तिकडे जायचं आहे. काय बघा, आता इथं मीचा आपण अर्थ काय लावतो नॉर्मली? आयचा अर्थ मी, पण ह्या वाक्यरचनामध्ये मीचा काय झालंय अर्थ मला, हीच तोच त्याला, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही, त्याला जायचं आहे. म्हणजेच ही, शी, इट आणि नेम असेल तर तुम्हाला काय करायचंय, त्या वर्बला एस किंवा ई एस वापरायचे. हा लक्षात? आता इथं तुम्हाला काय करायचंय, सगळीकडं एसच वापरायचंय, बाकीच्या कर्त्यांना तुम्हाला फक्त वॉन्ट घ्यायचंय. ह्याच्यामध्ये अर्थ का होतो की मला जायचं आहे, मला खायचं आहे. तुम्ही इथं वर्ब चेंज झालं की तुमच्या भरपूर वाक्यरचना बनते. आता इथं जे आपण टू वापरले बघा, हा एक वर्ब आहे आणि हा एक वर्ब आहे. इथं जो टू आहे ह्या टूला आपण इन्फिनिटिव्ह म्हणतो, की दोन क्रियापदांना जोडणारा शब्द त्याला इन्फिनिटिव्ह म्हणतात, राईट? हा लक्षात? ह्याचा संबंध फक्त ह्या क्रियापदाशी आहे. क्लिअर? हे झालं तुम्हाला मला जायचं आहे, मला खायचं आहे, त्या वाक्यरचनांसाठी तुम्हाला हे सूत्र वापरायचं आहे. आता सिंपल पास्ट टेन्स मध्ये काही कन्फ्युजन नाही, खूप सोपं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला एस ई एस चा प्रकार होता. आता सिंपल पास्ट टेन्स मध्ये तुम्हाला वर्बचं सेकंड फॉर्म घ्यायचंय. I wanted, त्याच्यानंतर टू आणि go there. I wanted to go there म्हणजे मला तिकडे जायचं होतं. I wanted to speak there, मला तिकडे बोलायचं होतं. I wanted to write there, मला तिकडे लिहायचं होतं. आता ह्याच्यामध्ये एस किंवा ई एस असा कुठलाच प्रकार नाही, फक्त डायरेक्टली सब्जेक्ट नंतर वर्बचं सेकंड फॉर्म. कुठलाही सब्जेक्ट असू द्या. He wanted to go there, त्याला तिकडे जायचं होतं. He wanted to speak, त्याला बोलायचं होतं. क्लिअर ह्याच्यामध्ये? आता हे झालं तुमचं हे एक रचना. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन वाक्यरचना शिकायला भेटल्या. ह्या वाक्यरचना तुमच्या दैनंदिन वापरातल्या आहेत, तुम्हाला प्रत्येक क्षणाला ह्याचा वापर होतो. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं काळामध्ये नाहीये, ते हेल्पिंग वर्ब्स मध्ये येतं. आहे तुमचं काय, हॅव आणि हॅज टू, त्याच्यानंतर आहे हॅड टू. आता हॅव आणि हॅज तुम्ही हे कुठल्या काळात पाहिले, फक्त हॅव आणि हॅज हे पाहिले तुम्ही परफेक्ट प्रेझेंट टेन्स, आणि हॅड कुठे शिकले तुम्ही फक्त परफेक्ट पास्ट टेन्स. पण इथं काय झालंय, हॅव आणि हॅज नंतर टू आलाय, राईट? आता ह्याची मराठीतली जी वाक्यरचना आहे, आपण जे शिकतो नॉर्मली, करावं लागतं आणि इथं काय करावं लागलं. आता ह्याचा अजून एक अर्थ होतो, I have to go there, मला ते करावं लागतं असाही होतो. आणि त्याचा अजून एक अर्थ होतो की मला तिकडे जायचं आहे. काय असाही अर्थ होतो, मला तिकडे जायचं आहे किंवा मला तिकडे जाणं भाग पडतं. तीन प्रकारे तुम्ही ह्याचा तुम्ही अर्थ लावू शकता. एक अर्थ त्याचा मला तिकडे जायचं आहे, ते सिच्युएशन नुसार तुमच्या ते लक्षात येऊन जाईल की त्याचा अर्थ काय आहे तिथं. हॅड टू म्हणलं तर काय, मला करावं लागलं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हॅव आणि हॅज बघा, ही, शी, it name असेल तर तुम्हाला काय वापरायचं आहे, हॅज. म्हणजे he has to go there म्हणजे त्याला तिकडे जायचं आहे. क्लिअर. त्याच्यानंतर हॅड, हॅड नंतर टू, कुठलाही कर्ता असू द्या, तुमचं वाक्य हे भूतकाळात असणार. He had to go there म्हणजे त्याला तिकडे जायचं होतं. त्याचे दोन प्रकारे तुम्ही अजून, म्हणजे मला जावं लागलं हा एक अर्थ होतो. नंतर I had to go there म्हणलं तर मला तिकडे जाणं भाग पडलं. क्लिअर? पडलं. आपण आपल्याला इथं काय करायचंय की मला जायचं आहे आणि I had to go मला जायचं होतं. बघा ह्या दोन रचनांचा तुम्हाला मी अर्थ सांगितलाय. सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये सांगितलं की वॉन्ट नंतर टू घेतल्यानंतर काय अर्थ होतो आणि इथं हॅव आणि हॅड टूचा पण मी सांगितलेलं आहे. पहा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.